नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan YouTube channel. Madha Lok Sabha निवडणूक सध्या जोरदारपणे सुरू आहे आणि सध्या या मतदारसंघामधून महायुतीकडून खासदार रणजित नाईक निंबाळकर तर महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील उभा आहेत. फलटण तालुक्यातील सर्वात मोठे गाव असलेले विडणी ग्रामपंचायत या ठिकाणी आपण आलो आहोत आणि इथल्या जनमताचा आपण कौल घेणार आहोत. इथल्या नागरिकांशी आपण अ, पाहणार आहोत नेमकं इथल्या नागरिकांचं काय मत आहे. अ, बाबा, तुमचं नाव काय?
बापरा प्रल्हाद नाळे.
काय नेमकं आता काय वाटतंय तुम्हाला या निवडणुकीविषयी?
आता मला वाटतंय रणजितसिंह निंबाळकरांना मतदान करावं.
अ, कशामुळे करावं?
कशामुळं तर ते त्यांनी रेल्वेचा प्रस्ताव केला आणि पाणी बारामतीला जे नेलं होतं ते फलटणला वळवलं म्हणून. आणि शिवाय जी गोरगरीब माणसं आहे ती अशिक्षित म्हातारी, त्यांना जर भेटायचं म्हणलं तर रणजितसिंह निंबाळकरांना नजीक फलटण आहे आणि इथलं विडणीतलं कार्यकर्ते सरपंच सागर यांच्यापाशी जरी गाराणं सांगितलं तरी ते दोन दिवसात निर्णय होतो कामाचा. म्हणून रणजितसिंह निंबाळकरांना मी तर करणारच आहे आणि सर्वांनी करावं अशी माझी इच्छा आहे.
अजूनही नागरिक आहेत.
हो, आहे आहे.
बाबा, तुमचं नाव सांगा.
शिवाजी कोकरे.
काय नेमकं तुम्हाला काय कुणाला करावं असं वाटतंय या ठिकाणी?
नाही नाही, तिथे निंबाळकराला त्या.
अ, कशामुळे त्यांना करावं असं वाटतंय मतदान?
आज नाही करायचं आता, ते कामं करतंय म्हणल्यावर करणार की. हा, तसं नाही मला सांगता आता एवढी कामं काय केली त्यांनी, पण कामं करतय ती.
काय काम केलीत त्यांनी? किती वय तुमचं बाबा आता?
माझं एक्क्याऐंशी वय आहे.
किती निवडणुका तुम्ही बघितली आता आतापर्यंत?
लय बघितले आता निवडणूक, आता किती बघितले म्हणजे काय
पहिली निवडणूक आठवती का सो- कुठली खासदारकीची पण बघितली ती?
नाही, सगळ्या पण तेवढं देणार नाही राहणार, माहिती सांगता येणार नाही.
बर बर. अ, अजूनही नागरिक आहेत. तुमचं नाव सांगा.
बाबा सराम
अ, काय नेमकं वाटतंय या लोकसभेच्या निवडणुकीत कोण जिंकल असं वाटतंय?
इथलं आपलं साई काही निवडून द्यायचं, काय करायचं
अ, कशामुळे काय भावना आहेत?
भावनाच तसं खासदार बी बरं आहे ते.
अ, अजूनही नागरिक आहेत या ठिकाणी. अ, तुमचं नाव सांगा.
नंदकुमार अभंग.
अ, काय नेमकं तुमचं काय भावना आहेत? अ, अ, कोण जिंकल असं कोण जिंकल असं वाटतंय?
काय भावना ते काम रणजित दादा निंबाळकर.
कशामुळे काय नेमकं
काम आहेत त्यांची हो.
काय कामं केली त्यांनी नेमकी?
काम पाण्याचं काम केले, पेयजलचं काम मोठं चाललंय बत्तीस कोटीचं गावात, डा- डांबरीची कामं सगळी होत आली ती जवळजवळ पूर्ण.
अ, तुमचं काय नाव बाबा?
बाळासाहेब कोकरे.
अ, कोण जिंकावं असं वाटतंय तुम्हाला? धैर्यशील मोहिते पाटील उभा आहेत, रणजित सिंह नाईक निंबाळकर उभा आहेत.
रणजित दादा.
अ, कशामुळे रणजित दादा जिंकावं असं वाटतंय?
त्यांचं कामकाज बघून.
अ, अजूनही या ठिकाणी नागरिक आहेत. अ, काय नेमकं?
बरं का, मला तर वाटत नाही, म्हणजे मी आहे माण तालुक्यातला, त्याच्यामुळं आमचा हा माण खटाव भरपूर वंचित आहे पहिल्यापासूनच.
बर, गाव कुठलं तुमचं मानमधलं?
म्हसवड, म्हसवडचे आम्ही, माढा मतदारसंघातच येतोय आम्ही, परंतु आम्हाला असं वाटतं जरा बदल व्हावा असं.
अ, नेमकं म्हसवड. हा, कशामुळे बदल असं वाटतंय?
कशामुळे म्हणजे महागाई भरपूर वाढली.
हा
तुम्ही जे तीनशे रुपये जमा करताय गॅसचं, इथं बाराशे रुपये गेला तीनशे जमा करून, पण तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय आहे मला सांगा ना तुम्ही.
हा हं. काय नेमकं तुम्हाला काय वाटतंय, काय करावं?
नाही नाही नाही, गोरगरिबांना रोजगार नाही आणि आमच्या गावाला आतापर्यंत पाणी नाही.
पाणी तुम्हाला आलं पाहिजे.
हा,
तुमचं काय नाव?
अशोक गणपत नरोटे.
पाण्याचा प्रश्न आहे हो.
कोण जिंकावं असं वाटतंय? माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागली, का नेमकं दादाच का जिंकावं असं वाटतंय?
दादाच. बरेच बरेच काम केले.
काय कामं केलीत?
काय रस्त्याचे, पाण्याचे, बरेच गोष्टी आहेत.
या ठिकाणी आहेत अजून, तुमचं नाव सांगा.
अजित राऊत.
काय नेमकं तुम्हाला वाटतंय, कोण जिंकावं असं वाटतंय?
रणजित दादा.
कशामुळे असं तुम्हाला वाटतंय रणजित दादा जिंकावं असं?
कसं आहे, मोदी सरकारच्या माध्यमातून दादांनी आतापर्यंत किंवा मोदी सरकारने गोरगरिबांना मोफत धान्य, रेशनिंगचं वाटप किंवा दादांच्या माध्यमातून तालुक्यात रेल्वेचा प्रकल्प असेल, पाण्याच्या स्कीम असतील किंवा हे कॅनलचा पाण्याचा विषय असेल आमचा, किंवा नायबंगवाडीसारखी एम I D सीचा विषय असेल, किंवा आज जर मतदानाचा विचार केला तर दादांच्या पाठीमागं फलटण तालुक्यातनं सत्तर ते ऐंशी टक्के युवा पिढी आहे.
हा.
त्याच्यामुळं आम्हाला ठामपणे आमचा विश्वास आहे की दादा भरघोस मताने विजय होणार.
बाबा नाव सांगा तुमचं.
माझं नाव अशोक बापूसाहेब पवार, पवार काका मला म्हणतात, राहणार विडणी.
लोकसभेची निवडणूक लागली, काय होईल माढ्यात?
माढ्यात तुतारी निवडून येणार आहे शंभर टक्के. त्याचं कारण असं आहे की ज्यांनी देश घडवला, राज्य घडवला असे थोर नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा उमेदवार त्यांनी उभा केलेला आहे.
खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी मोठी कामं केली आहेत तिकडं.
हा, केले केले असतील की तो विषय आमचा नाही.
हा
विरोधकाबद्दल आम्ही काय वाईट बोलणारी माणसं नाही.
हा
आमचा जो उमेदवार आहे पवार साहेबांनी जो केलाय मोहिते मोहित्यांना, त्यांच्याच पाठीशी सगळा तीन चार तालुके खालचे जे आहेत का नाही, माळशिरस तालुका, हे सगळे र तुतारीच्या मागं आहेत, मोहिते साहेबांच्या मागं आहेत.
हा
आणि ज्यांनी राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भोगलं असे मोहिते साहेब त्यांचे ते पुतणे आहेत. तर अशा थोर नेत्याला आम्ही आमच्या सर्व परिसरातील मतदार बंधू आणि भगिनी ह्या सर्वजण तुतारीला मतदान करणारे, यात काही शंका राहिलेली नाही.
पण शरद पवार असल्यामुळे म्हणताय का मोहिते पाटलांमुळे म्हणताय?
दोघंही मोहिते पाटील शरद पवार दोघांच्यामुळं मोहिते पाटील मुख्य उपमुख्यमंत्रीपद भोगलं, त्यांनी राज्याचं काम चांगलं केलं. त्याच पद्धतीने ते पवार साहेबांच्या विचाराचे असल्यामुळं पवार साहेबांनीच तिथला उमेदवार एक चांगला निवडल्यामुळं तीन चार तालुक्याचं मतदान त्या भागात असल्यामुळं ते लीड काय तुटू शकणार नाही. म्हणून आम्ही तुतारी आणि पवार साहेबांनी केलेला उमेदवार यांनाच आम्ही प्रचंड मताने निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही आता काम चालू केलेलंच आहे प्रचाराचं.
अ, धन्यवाद बाबा. अ, बाबा आपलं नाव सांगा.
माझं नाव फत्तेसिंह राहणार नाईक निंबाळकर,
अ, आपलं गाव कुठलं?
फलटण.
अ, लोकसभेची निवडणूक लागली सध्या. अ, कोण कोण उमेदवार आहेत रिंगणात माहित आहे?
धैर्यसिंह मोहिते पाटील आहेत, परत रणजितसिंह निंबाळकर आहेत.
हा.
काय
अ, काय नेमकं काय हवं आहे, कुणाची हवा आहे?
आता तुतारीची हवा आहे, सगळी तुतारीची हवा आहे. रामराजे असो नसो, फलटण तालुका आमचा संपूर्ण तुतारीच्या मागं आहे.
अ, खासदार रणजित नाईक निंबाळकरांनी एवढी मोठी कामं आणली तिकडं, तीन हजार सातशे कोटीचा निधी या ठिकाणी आणला आहे.
काय कामं केले त्यांनी? काय कुठे दिसतोय का? नाही, निधी दिसत नाही. कुठे आहे निधी?
अ, तुतारी कशामुळे?
तुतारी म्हणजे पहिल्यापासून हिचं कामच आहेत रामराजेंनी पूर्वी केलेली.
हा. आणि अ, काय काय कामं केली आहेत?
हे तर आता बरेच पाणी आणलंय, बिल्डिंग झाल्या आहेत, परत पंचायत समिती झाली, नगरपालिका झाली, गावातले गटाराची स्कीम झाली, शाळा झाली, बऱ्याचशा बऱ्याच सुधारणा झाल्यात.
अ, इकडे बा भाजपने पण कामं केली आहे ती.
नाही, भाजपने काय इथं काय जास्त काय काम केलं नाही.
अ, त्यामुळं कामं केल्यामुळे ते म्हणतात आम्ही निवडून येईल इकडं भाजपवाली.
आमचा सगळा तुतारीला इथं मतदान आहे फलटण तालुक्यात सुद्धा. रामराजे येऊ, संजीवा येऊ न येऊ, रघुनाथराजेंच्या पाठीमागे आम्ही सगळेजण उभे आहोत.
धन्यवाद. अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश आहे. आम
अ, कुठं राहता?
मी मलटणमध्ये राहते.
इलेक्शन लागले लोकसभेचं, कोण कोण उभा आहे ते?
हो, लागलंय की. भरपूर लोक उभा आहेत ती.
कोण आहे ते मेन? कोण कोण आहे ते?
मेन म्हणजे आमच्या फलटणचे ता आहेत तेवढेच फलटणचे आहेत.
हा. अ, कोण अ, न- निवडून कोण यावं असं वाटतंय?
आमचे फलटणचे खासदार नाईक निंबाळकर, रणजित दादा, असं आम्हाला वाटतं की त्यांनी निवडून यावं. त्यांनी आमच्यासाठी फलटणमध्ये खूप काय केलेलं आहे.
अ, काय काय केले त्यांनी?
खूप काय केलेलं आहे. म्हणजे गोरगरिबांना काय नसेल तर त्यांनी दिलं. को- कोण कॅनेलचं पाणी गेलं होतं तर कॅनेलचं पाणी आणलं माघारी त्यांनी. असं म्हणजे फलटणमध्ये काय झाले, कोणाचं काय झालं तर ते येतात. फलटणमध्ये आम किन्नर लोकांचं काय जर झालं तर आम्ही त्यांच्यापाशी जातो, तर ते आमचे खूप परत म्हणजे अशी मदत खूप करतात, म्हणजे नाही म्हणत नाही कुठल्या गोष्टीला.
नाव सांगा तुमचं.
अंकिता जाधव,
अ, गाव कुठलं तुमचं?
फलटण.
आता निवडणूक लागली लोकसभेची, अ, कोण कोण उभं राहिले माहित आहे का?
हां. नाही की अजून म्हणजे एवढं हो सर राहिलेत, भरपूर जण राहिले तसे.
अ, खासदार रणजितदादा उभा राहिले ते, अ, धैर्यशील मोहिते पाटील उभा राहिले ते, अ, कोण निवडून यावं असं तुम्हाला वाटतंय?
हो हो हो. तसं काय आता मला रणजित दादाच यावं आपलं, कारण ते सर्वांना मदत बी करतात ते छानपैकी.
अ, कशामुळं? हा.
असं त्यांचा स्वभाव बी छान आहे. त्यांनी अशी आमची नम्र विनंती आहे की तेच यावं म्हणून आम्ही देवाला प्रार्थना बी करू.
अ, शासन तुम्हाला काय मदत देते का?
देत आहे की देतं म्हणजे असं आपलं काय असेल ते आपलं म्हणजे संस्था ही बसवते ती मदत आपल्याला करते, आपण जे सांगू ते काम बी करते ती.
काय देते? हा. बर, शिक्षण काय तुमचं?
माझी दहावी झाली.
होय. आणि राहायला कुठं म्हणला?
फलटणमध्ये आपली.
बर बर. अ, म्हणजे कोण निवडून येऊ वाटतंय?
रणजित दादा.
अं, तुमचं नाव सांगा.
निकिता.
अं, राहायला कुठं आहे?
फलटण.
अं, शिक्षण काय झालं तुमचं?
माझी दहावी.
आता इलेक्शन लागलंय.
हो लागले की.
लोकसभेचं.
हो लागले.
अं, कोण कोण उभं राहिले माहित आहे का?
नाही माहिती.
आपलं खासदार रणजित नाईक निंबाळकर उभं राहिलं ते, अकलूजचं धैर्यशील मोहिते पाटील उभं राहिलं ते.
हो. हो.
अं, कोण निवडून यावं असं वाटतं या?
रणजित दादा.
अं, कशामुळं?
असं चांगले आहेत त्याच्यामुळे.
आपण फलटणचं आहेत म्हणून काय?
हो.
आणि तुम्हाला काय शासनाच्या सवलती मिळते काय?
मिळतात.
काय मिळतंय? मानधन मिळतंय काय?
हो मिळतात की.
होय. अं, कुठं राहिलाय म्हणलं, काय करता तुम्ही?
आम्ही किन्नर आहे.
बर.
आमचा मागचा धर्म आहे.
बर बर, धन्यवाद. नाव सांगा.
सुभाष अभंग.
अं, काय करता तुम्ही?
शेती करतो, टेम्पो चालवतो.
बर. लोकसभेची निवडणूक लागली, काय कोण अं, काय वार आहे नेमकं?
वार काय भाजप.
होय.
हो.
कशामुळं?
विकास काम.
काय काय कामं केलीत?
काम नाही झाले, हायवे झाला, पाण्याच्या स्कीमा झाल्या, रस्ते झालं, फलटणला आर टी ऑफिस झालं, कोर्ट आलं.
हा, बर.
विकास भरपूर चालू आहे आणि अजून बी होणार.
अं, काय नाव तुमचं?
हनुमान शिवाजी जगताप.
सध्या निवडणूक लागली लोकसभेची, अं, काय वाटतंय नेमकं हो?
काय वाटतंय म्हणजे भाजपचाच वार आहे आता सध्या, म्हणजे भाजपच येणार आहे.
हा हा. कशामुळं?
कशामुळे म्हणजे त्यांना बी का कार्य चांगलं केलेलं आहे इथं रणजित दादाने ह्यांना.
काय काम केली?
काय धरणं पाणी पाण्याचं काम केलंय, धरणाची कामं केली ती, रोडची कामं चालली ती, त्याच्यामुळे रणजित दादा येणारच.
इकडं मोहिते पाटील उभं उभा आहेत.
मोहिते पाटलाचं कसं आहे आता तिकडलं काय सांगता येत ना, पण इकडं ह्या ह्या साईडला तर रणजित दादाच आहे सगळं. म्हणजे विडणीमध्ये ह्याच्यामध्ये रणजित दादाच येणार.
त्यांनी अं, काय काय कामं केलीत गावात मोठी?
मोठे काम म्हणजे आप- आपले ते विडणी गावचं डॅ ह्याचं पाण्याचा प्रश्न लय मोठा सोडवला, कारण डॅ डॅम लय मोठा केलेला आहे त्यांना. मग चोवीस तास पाणी गावाला, आता विडणी गावाला चोवीस तास पाणी येणार आता अजून एक सहा महिन्यानं वर्षानं, त्यांच्या काळातच झालेलं आहे. त्यांना म्हणजे मोठं काम केलंय ती विडणी गावासाठी.
महागाई वाढली एवढी इकडं.
महागाई वाढली तर आता काय सगळीकडे महागाई वाढलीच की आता इथंच काय आहे तेव्हा.
पेट्रोल एकशे सात रुपयावर गेले.
गेलंय पण आता काय आहे? आता कसं आहे माहितीये का, भाजप सरकार आता इलेक्शन आहे म्हणले वाढवणारच, पण शक्यतो कसं आहे भाजपचंच वार आहे इकडं.
काय तुमचं नाव सांगा.
आकाश विजय जाधव.
माढा लोकसभेची निवडणूक लागली, कोण जिंकावं असं वाटतं या मतदारसंघामधून?
जिंकण्याचं आता आहे, कामं केलेत दादांनी वगैरे कामं केलेत. आता त्यांचं पण तिकडं आहे म्हणजे अकलूजमध्ये त्यांचं पण जरा धैर्यशील मोहिते पाटलांचं पण जरा त्यांचे त्यांना त्यांच्या एरियात मानतात नाही का.
हा.
बघूया आता काय होतंय, समजेल.
अं, दादांनी काय कामं केलीत नेमकी?
ते पाणी आणलंय सगळ्या, म्हणजे तिकडे त्या पा- भागात पाणी नव्हतं, पाणी आणलंय त्यांनी.
इलेक्शन मध्येच कळेल काय ते कोण कसं माणसांचं वगैरे नाही का.
अं, काय अजून तुम्हाला काय भविष्य काळात काय काम व्हावीशी वाटतंय?
हे पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे त्यांनी.
या व्यतिरिक्त दुसरी कुठली कामं?
काय रस्त्यांचं ह्याचं बाकी काय तेव्हा एवढी कामं झाली पाहिजे सगळ्या माणसांची. महत्वाचा प्रश्न त्या भागात खाली पाण्याचा आहे, बस एवढंच.
ही देशाची निवडणूक आहे, देश पातळीवर कुठलं आता अं, मोफत धान्य वाटप होतंय, त्याबद्दल काय वाटतंय?
चांगलं की सरकार करते चांगलंच आहे, जनतेसाठी चांगलंच आहे, ते गोरगरिबांसाठी चांगलंच आहे, सरकार करते चांगलंच आहे.
तुम गाव सांगा.
शिरवली, यशवंत शंकरराव घोरपडे, शिरवली.
काय परिस्थिती आहे तिकडे बारामतीची, काय परिस्थिती आहे?
आमचं पवारचं साहेबाच्या मागे बारामती.
अं, साहेबांच्या माग म्हणजे तुतारीच्या माग आहे?
तुतारीच्या मागे.
अं, कशामुळे तुतारीच्या माग आहे काय?
साहेबांनी पूर्वीपासून चाळीस पन्नास वर्ष फार विकास केला बारामतीचा.
अं, काय काय विकास केलाय?
हा या माझी एवढी मोठी कामगार आहेत, साठ सत्तर हजार पोरं काम करतात गोरगरिबांची, परमनंट आहेत.
हा हा हा
कारखान्याची प्रगती केली, रस्ते केले, हायस्कूल मेडिकल कॉलेज काढले, लॉ कॉलेज काढले, पॉलिटेक्निक झाले.
हा हा
नाही तर माझा मुलगा फौ सौदी अरेबियात आहे फॉरेनला.
अरे वा. वय किती तुमचा आता?
माझं सत्तर.
अं, कधीपासून बघताय, कुठला खासदार पहिल्यांदा बघितला तुम्ही, तुम्हाला आठवतोय का असं?
कुठं?
सुरुवातीला खासदार कुठला तुम्हाला आठवतोय?
हा मग तुळशीदास जाधव होता एकदा खासदार.
हा
त्याच्यानंतर मग परत
त्या सुरुवातीच्या खासदार आणि आजच्या खासदारात काय फरक वाटतो अजून?
लय फार फरक आहे.
ना
आमचे खासदार पार्लमेंट गाजवते.
होय, धन्यवाद.
मग सुप्रिया सुळे.
चालेल. नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय नाळे.
काय नेमकं पेपर मध्ये काय वाचताय?
पेपरमध्ये बघतो कोण उमेदवार आहे कोण नाही.
साताऱ्याचा बघताय का माढ्याचा बघताय?
आता माढ्याचं येत आलंच नाही.
काय कुणा कुणाची हवा आहे काय?
हवा आता सगळ्याच उमेदवारांची
जास्त कुणाची आहे?
जास्त आहे आमच्या रणजितदादाची.
का बर?
कामं केलीत रणजितदादांनी नवीन खासदार असून त्यांना जास्त सत्ता मिळाली नाही.
काय कामं केली?
रोडची हे जे कामं, रस्त्याची कामं भरपूर झाली आहेत.
अजून काय केली?
रेल्वेचं कामं केले त्यांनी, पाण्याचं काम केलेलं आहे. पाणी फार खाली सांगोल्यापर्यंत नेलं, करमाळ्यापर्यंत.
विरोधी धैर्यशील मोहिते पाटील उमेदवार आहेत.
असं ना का आता विरोध असणारच आहे की, त्यांना तिकीट मिळालं नाही भाजपकडून म्हणून त्यांनी विरोध केलाय ना, त्यामुळे विरोध असणारच की.
महेंद्र नारायण निकाळजे.
काय नेमकं कुणाची हवा आहे काय?
आमच्या रणजित दादाची हवा आहे.
कसं काय?
रणजित दादाची काम आहे ती ती तुतारी फुटणार आहे ह्या बारीनं.
काय कामं केलीत?
आज रोडची केली, पाण्याचे काम झाली, रेल्वे आणली, अजून काय करायचं?
अं, धैर्यशील मोहिते पाटील आहेत अं, राष्ट्र राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून.
असली तरी काय उपयोग नाही त्यांचा.
पडणार आहेत ती, पडक उमेदवार आहेत.
त्यांचं चुलता अगोदर उभा होतं, अं, विजय मोहिते पाटील दोन हजार चौदाला उभा होता इकडं, मा- माढ्यातून खासदार झालं ते.
काय नाही कामं केली, फक्त लाईट दिवं एक बघ फक्त बसवलं तेवढंच, दुसरं काय काम नाही. आता या रणजित दादाने सगळी कामं केली, जोरात काम चालू आहे रणजित दादाचं. आम्हाला रणजित दादाच पाहिजे.
धन्यवाद. काय तुमचं नाव सांगा.
विश्वास शंकर चव्हाण.
अं, सध्या लोकसभेची निवडणूक लागली, कोण जिंकून यावं असं वाटतंय?
तसं काय सांगता येते, तसं नाही अजून काय इथं कळलं.
कुणाचं वार आहे काय? क- नेमकं क- वारं कुणाचं आहे?
वारं तर आहे म्हाताऱ्याचं, तुतारीवाल्याचं.
बर. कशामुळं?
कशामुळे म्हणजे आता वय झालंय त्याचं, त्याच्यामुळे एक बार माणसं म्हणतात त्यांना द्यावा निवडून.
हा. अं, कशामुळं त्या ते आहेत उभा होतं दोन हजार नऊ साली, त्यांच्या माध्यमातून काय विकास कामं झाली का?
हम्म. झालेत की थोडे थोडे.
काय झाली?
काय रस्त्याचे काम हे बाकीचे हे ते.
अं, कोण उमेदवार आहेत त्यांचं माहित आहे ना?
धैर्यशील मोहिते पाटील.
अं, काय नेमकं विकास कामं काय होत असं वाटतंय त्यांच्या माध्यमातून?
तर काय आहे हे चालू आहे ते तेच व्हावे, दुसरं काय, दुसरं काय नाही.
धन्यवाद. अं, तुमचं नाव काय बाबा?
बाबा कृष्णा नाळे, गुणवरे.
अं, गाव कुठलं? काय म्हणतंय इलेक्शन माढ्यात आता?
इलेक्शन माढ्यात <clears throat> भाजपच ज्यादा आहे. हो.
अं, कोण अं, उमेदवार कोण कोण आहेत माहित आहे ना?
उमेदवार ह्यो रणजित आणि मोहिते.
हा. अं, कोणा निवडून कोण येईल वाटतंय?
निवडून माझा अंदाज आहे रणजित निंबाळकर निवडून येणार.
अं, कशामुळं?
कशामुळे म्हणजे आमचा एक हेच आहे हा. हो.
काय आहे तुमचं?
हा, एक दृष्टीच आहे हा.
काय आहे नेमकं? बर.
हा, रणजितने काय कामं केली नाही ते का?
हा.
सर्व कामं केलेली आहेत.
हा, त्यामुळं धन्यवाद.
हम्म. हो.